तर विद्यार्थ्यांकडे मी स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपल्या सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज देखील आपण नवी मुंबई महानगरपालिका स्पेशल, अतिशय स्पेशल असलेले GK questions cover करणार आहोत. तसेच विद्यार्थ्यांनो, याच भरतीसाठी 420 पेजेसचे PDF आपण तयार केलेले आहे. कशासाठी? नवी मुंबई महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढेही पद येतात त्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणारे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे PDFला घेण्यासाठी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. हे PDF विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त 149 मध्ये मिळत आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे ना, नक्कीच आपल्याला कॉन्टॅक्ट करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. ही एक रिक्वेस्ट आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो, लगेच करून घ्या. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी किंवा सुरू करण्यापूर्वी आपण म्हणू शकतो एक लाईक तुम्ही नक्कीच करायचा आहे, मोटिवेशन तुमच्यातर्फे थोडासा प्राप्त होतो मला. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कोट करूया. विचारलेलं की नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य खालीलपैकी कोणते आहे ते आपल्याला सांगायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे ब्रीद वाक्य समृद्ध भविष्य, नियोजनबद्ध विकास, वरील दोन्ही किंवा मुंबईचा विकास. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 3, म्हणजेच नियोजनबद्ध विकास तसेच विद्यार्थ्यांनो समृद्ध भविष्य हे ब्रीद वाक्य नवी मुंबई महानगरपालिकेचे असलेले दिसते. प्रश्न दुसरा कव्हर करूया. निसर्गामध्ये सर्वाधिक प्रमाणामध्ये आढळणारे संयुग खालीलपैकी कोणते आहे ते विचारलेले आहे. कोणते असे संयुग आहे? तर जीवनसत्व, प्रथिने, कर्बोदके किंवा वरीलपैकी सर्व. तर सर्वात जास्त विचारलेला आहे तर कर्बोदके हे संयुग निसर्गामध्ये विद्यार्थ्यांनो सर्वात जास्त असलेले दिसते. प्रश्न तिसरा की राज्यघटनेच्या कोणत्या परिशिष्टानुसार इंग्लिश भाषा ही भारतीय भाषा नाही ते विचारलेलं आहे. सांगायचं आहे इंग्लिश भाषा कोणत्या परिशिष्टानुसार भारतीय नाही? परिशिष्ट 8वे, परिशिष्ट 9वे, 10वे किंवा 11वे. ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे, परिशिष्ट 8वे. या परिशिष्टानुसार विद्यार्थ्यांनो इंग्रजी भाषा ही भारतीय नाही. प्रश्न चौथा की रबराच्या उत्पादनामध्ये भारतातील प्रथम क्रमांकाचे विचारलेलं की राज्य कोणते आहे? कशाच्या? रबराच्या उत्पादनामध्ये. तर महाराष्ट्र आहे का, केरळ किंवा गुजरात किंवा कर्नाटक? ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच केरळ हे राज्य या ठिकाणी भारतातील प्रथम क्रमांकाचे आहे रबराच्या उत्पादनामध्ये. प्रश्न पाचवा, महाड सत्याग्रह कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी झालेला आहे? महाड सत्याग्रह ज्याला आपण 14 तळे सत्याग्रह ही म्हणतो, विद्यार्थ्यांनो या ठिकाणी विचारलेला आहे की कोणत्या वर्षी कोणत्या दिवशी झालेला आहे. 23 मार्च 1927, 22 मार्च 1927, 20 मार्च 1927 किंवा 25. ऑप्शन्स क्रमांक 3, 20 मार्च 1927 या वर्षी जे आहे या ठिकाणी 14 तळे सत्याग्रह किंवा महाड सत्याग्रह झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. कोणी केलेला होता?
तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्फत करण्यात आलेला होता. आता याच दिवसाला विद्यार्थ्यांनो या ठिकाणी काय म्हटले जाते? समता दिवस, समता दिवस या नावाने देखील ओळखले जात असते. कव्हर करूया प्रश्न 6व्या क्रमांकाचा. नालंदा विद्यापीठ विचारलेलं की कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? सर्वांना उत्तर येत असेल. नालंदा विद्यापीठ कोणत्या राज्यात येते? महाराष्ट्र, बिहार, कर्नाटक किंवा तेलंगणा. ऑप्शन्स क्रमांक 2 म्हणजेच बिहार राज्यामध्ये नालंदा विद्यापीठ स्थित आहे. तर प्रश्न कव्हर करूया 7वा की पहिल्या पतसंस्थेची स्थापना विचारलेली आहे की कोणत्या वर्षी झाली होती पहिल्या पतसंस्थेची स्थापना. पतसंस्था म्हणजे काय? ही एक आर्थिक संस्था असते विद्यार्थ्यांनो. तर 1904, 1905, 1906 किंवा 7. ऑप्शन्स क्रमांक 1, 1904 या वर्षी पहिल्या पतसंस्थेची स्थापना झालेली होती. प्रश्न 8वा की या ठिकाणी काळ्या पाण्याची शिक्षा कोणत्या कारागृहात दिली जात असे ते विचारलेले आहे. असे कोणते कारागृह आहे काळ्या पाण्याची शिक्षा त्या ठिकाणी दिली जात होती? ऑप्शन्समध्ये विद्यार्थ्यांनो राजामुंद्री, तिहाड, येरवडा किंवा सेल्युलर. ऑप्शन्स क्रमांक 4 सेल्युलर जेल किंवा या कारागृहामध्ये काळ्या पाण्याची शिक्षा ही दिली जात असे. प्रश्न 9वा, तर भारताचे राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी कालावधी खालीलपैकी कोणत्या राष्ट्रपतींचा राहिलेला आहे? सर्वात कमी, अतिशय कमी. जाकीर हुसेन, राधाकृष्ण, व्ही. व्ही. गिरी किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. जाकीर हुसेन यांचा जो कालावधी आहे राष्ट्रपती म्हणून सर्वात कमी राहिलेला दिसतो. प्रश्न 10वा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खालीलपैकी कोणत्या समितीचे अध्यक्ष होते? आता सदस्य खूप समितीचे होते सर्वांनाच माहीत आहे, पण अध्यक्ष कोणत्या समितीचे होते कव्हर करूया. सल्लागार समिती, ध्वज समिती, मसुदा समिती किंवा मूलभूत हक्क उपसमिती. तर अध्यक्ष म्हटलं तर या ठिकाणी मसुदा समितीचे त्यांनी अध्यक्ष होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते व इतर 9 ते 10 समित्यांचे सदस्य होते. प्रश्न 11वा कव्हर करूया. शेतकऱ्यांनी साराबंदी चळवळ कोणाच्या नेतृत्वाखाली केली होती ते विचारलेले आहे. साराबंदी चळवळ कोणत्या वर्षी झालेली होती? तर वर्ष आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1922. 1922. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, पंडित नेहरू किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यामध्ये पर्याय नसल्या कारणास्तव माफ करा. उत्तर आहे विद्यार्थ्यांनो सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली झालेली होती हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. तर प्रश्न करूया 12वा. इन्सुलिन या द्रव्याच्या कमतरतेमुळे पुढीलपैकी कोणता आजार जो आहे उद्भवतो ते विचारलेलं आहे. कशाची कमतरता? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे. तर मलेरिया हा होतो का, मधुमेह, कर्करोग किंवा ॲनिमिया? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे म्हटलं तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 2 मधुमेह, याला आपण डायबिटीज म्हणतो विद्यार्थ्यांनो, उद्भवत असतो.
तर प्रश्न 13वा असा आहे, महाराष्ट्राचा भारतात साक्षरतेच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? साक्षरतेच्या दृष्टीने तर 9वा लागतो का, 8वा लागतो का, किंवा या ठिकाणी 5वा किंवा 6वा? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 योग्य आहे. 6वा क्रमांक साक्षरतेच्या दृष्टीने आपल्या राज्याचा संपूर्ण भारतात लागलेला दिसतो. प्रश्न 14वा कव्हर करूया. अंड्यातील पांढरा भाग जो असतो त्यामध्ये कशाचे प्रमाण सर्वात जास्त असते अंड्याच्या पांढऱ्या भागामध्ये? तर ऑप्शन्समध्ये काय दिलेले आहे? कर्बोदकाचे, प्रथिनांचे, कॅल्शियम किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, म्हणजे प्रथिनांचे प्रमाण पांढऱ्या भागामध्ये सर्वात जास्त असते अंड्याच्या. प्रश्न 15वा की संविधानाने घटनात्मक प्रमुखतेचा दर्जा जो आहे तो कोणत्या व्यक्तीला दिलेला आहे, बहाल केलेला आहे, प्रश्नात विचारलेलं आहे. घटनात्मक प्रमुख कोण असतो? पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल किंवा सरन्यायाधीश. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो 2, राष्ट्रपती हा जो व्यक्ती असतो घटनात्मक प्रमुख असतो हे लक्षात येते. तर कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न 16वा असा आहे की वीरानम सरोवर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं. वीरानम सरोवर ऑप्शन्समध्ये राज्य आहेत कर्नाटक, तेलंगणा, केरळ किंवा तामिळनाडू. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांच्या ठिकाणी आपल्यासमोर 4 योग्य आहे. म्हणजेच काय, तामिळनाडू या राज्यामध्ये वीरानम सरोवर स्थित असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर या ठिकाणी कव्हर करूया विद्यार्थ्यांनो पुढचा प्रश्न आपल्यासमोर जो की आहे 17व्या क्रमांकाचा. तर प्रश्न असा आहे की 17व्या क्रमांकाचा राष्ट्रपतीचा क्षमादानाचा अधिकार कोणत्या प्रकारचा अधिकार आहे विचारलेलं आहे. क्षमादानाचा अधिकार राष्ट्रपतीला असतो तर ते कोणत्या प्रकारचा अधिकार आहे त्यांना देण्यात आलेला? स्वइच्छा अधिकार, कार्यकारी, न्यायिक किंवा कायदेविषयक. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. राष्ट्रपतींचा क्षमादानाचा जो अधिकार आहे तो कार्यकारी अधिकार असलेला दिसतो. प्रश्न 18वा की भूभागातील पाण्याची पातळी मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात ते विचारलेलं आहे. कशातील आधी लक्षात घ्या, भूभागातील पाण्याची पातळी मोजण्यासाठी ऑप्शन्समध्ये आहे पिझोमीटर, एम्पियर, ॲमिनोमीटर किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक 1 योग्य आहे. पिझोमीटर या यंत्राने भूभागातील पाण्याची जी पातळी आहे विद्यार्थ्यांनो ती मोजली जात असते. प्रश्न कव्हर करूया 19वा की गुरुकुंज आश्रमाची स्थापना कोणत्या महाराजांनी केलेली होती ते विचारलेलं आहे. गुरुकुंज आश्रम अतिशय प्रसिद्ध आहे, कोणी केलेली होती? संत तुकडोजी महाराज, संत गाडगे महाराज, संत एकनाथ महाराज किंवा या ठिकाणी वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी 1 योग्य आहे. संत तुकडोजी महाराज यांनी गुरुकुंज आश्रम हे स्थापन केलेले होते. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 20वा की रूपकुंड हे प्रसिद्ध सरोवर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते सांगायचं आहे. सरोवराचं नाव आहे रूपकुंड हे सरोवर उत्तराखंड, गुजरात, राजस्थान किंवा बिहार. तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. उत्तराखंड राज्यामध्ये कोणते विद्यार्थ्यांनो तर आपल्यासमोर दिसून येते या ठिकाणी रूपकुंड सरोवर असलेले.
प्रश्न 21वा की मुस्लिम लीग यांच्या खालीलपैकी कोणत्या मागण्या होत्या ते विचारलेलं आहे. मुस्लिम लीगच्या तर स्वतंत्र मतदारसंघ हवे होते का, सरकारी नोकरीमध्ये त्यांना संधी, बंगालसाठी स्वतंत्र न्यायालय किंवा वरीलपैकी सर्व. ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. बंगालसाठी स्वतंत्र न्यायालय विद्यार्थ्यांना, तसेच या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये संधी, तसेच स्वतंत्र मतदारसंघ, हे सर्व मागण्या मुस्लिम लीगच्या होत्या हे लक्षात येतात. प्रश्न 22वा की सायमन कमिशनमध्ये एकूण किती सदस्यांचा समावेश होता ते विचारलेलं आहे. सायमन कमिशनमध्ये एकही भारतीयांचा समावेश नव्हता आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना आपण काय कव्हर करूया की काय झालं होतं, पण पूर्वी उत्तर पाहूया. सायमन कमिशनमध्ये किती सदस्य होते? 7 सदस्य, 8, 9 किंवा 5. ऑप्शन्स क्रमांक 1, एकूण 7 सदस्यांचा समावेश जो आहे सायमन कमिशनमध्ये होता आणि सायमन कमिशनमध्ये भारतीयांचा समावेश एकाही नसल्या कारणास्तव राष्ट्रीय काँग्रेस तसेच विद्यार्थ्यांनो इतर जे राजकीय पक्ष आहेत त्यांनी यावर बहिष्कार टाकलेला होता. प्रश्न 23वा की अन्न बिघाडातील खालीलपैकी प्रमुख जो घटक आहे किंवा कशामुळे अन्न बिघाड होते, स्पेशली सिंपलसा प्रश्न आहे आपल्यासमोर, कशामुळे होत असते? सूक्ष्मजंतू, जीवाणू, कृमी किंवा विषाणू. तर सूक्ष्मजंतू या कारणास्तव विद्यार्थी यांच्यामुळे जे आहे अन्न बिघाड होते हे लक्षात येते. तर पांढरे ढग हे पुस्तक जे आहे विद्यार्थ्यांना विचारलेलं की कोणी लिहिलेले आहे? पांढरे ढग नरेंद्र दाभोळकर, इरावती कर्वे, शांता शेळके किंवा विष्णू खांडेकर. तर या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक 4 योग्य आहे. विष्णू खांडेकर यांनी पांढरे ढग हे पुस्तक लिहिलेले आहे. कव्हर करूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 25वा की बालकवी या टोपण नावाने खालीलपैकी कोणास ओळखले जात असते? बालकवी टोपण नाव कोणाचे आहे? तर ऑप्शन्समध्ये शांता शेळके आहे, त्र्यंबक बापूजी आहे, विष्णू वर्तक आहेत किंवा इरावती कर्वे. तर ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. त्र्यंबक बापूजी यांना जे आहे बालकवी या नावाने ओळखतात हे लक्षात येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 26वा की महाराष्ट्रामध्ये गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादन कोणत्या जिल्ह्यात होते विचारलेलं. गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादन जालना, भंडारा, बीड किंवा या ठिकाणी रायगड. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 2 म्हणजेच भंडारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी गोड्या पाण्यातील मत्स्य उत्पादन सर्वात जास्त होते हे दिसते. कव्हर करूया पुढचा प्रश्न जो की आहे 27व्या क्रमांकाचा. तर खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने लोकशाही शासन पद्धतीस विरोध केलेला होता विचारलेलं. लोकशाही शासन पद्धतीस विरोध करणारा व्यक्ती कोण होता? बॅरिस्टर जिना होता का, सय्यद अहमद खान होता का, अब्दुल लतीफ किंवा वरील सर्व. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे 2, सय्यद अहमद खान हा जो आहे यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो कशास विरोध केलेला होता तर लोकशाही शासन पद्धतीस केलेला होता.
प्रश्न 28वा की या ठिकाणी फायनोक्विनोन हे कोणत्या जीवनसत्वाचे एक रासायनिक नाव आहे ते विचारलेलं आहे. फायनोक्विनोन कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे ते? जीवनसत्व ए, जीवनसत्व ब किंवा अ किंवा के. तर जीवनसत्व के चे फायनोक्विनोन हे एक रासायनिक नाव आहे. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 29वा की ब्युटेरिक आम्ल खालीलपैकी कशामध्ये समाविष्ट असते? सोपा प्रश्न आहे. ब्युटेरिक आम्लाचा समावेश कशात असतो? ताकामध्ये, लोण्यामध्ये, दुधामध्ये किंवा वरीलपैकी सर्वांमध्ये. ऑप्शन्स क्रमांक 2 योग्य आहे. लोण्यामध्ये ब्युटेरिक आम्ल हे समाविष्ट असते, आपल्या सर्वांना लक्षात येते किंवा नसल तर घ्यायचं आहे. प्रश्न कव्हर करूया 30वा की भारत व चीन या दोन देशादरम्यान कोणता युद्ध सराव होतो विचारलेलं आहे. दोन देश लक्षात घ्या, पहिला आहे भारत, दुसरा आहे चीन. तर मित्रशक्ती, शक्ती, हरिमाऊ किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांनो वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे 1, मित्रशक्ती हा युद्ध सराव भारत चीन या दोन देशादरम्यान होताना आपल्या सर्वांना लक्षात येतो. अतिशय महत्त्वाची सूचना आहे. 420 पेजेसचे PDF Navi Mumbai महानगरपालिका भरती अंतर्गत जेवढेही पद येतात त्यासाठी अतिशय महत्त्वाचे असणारे या ठिकाणी तयार करण्यात आलेली आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केले, लगेचच्या लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करणे एकदम फ्री असते, कोणत्याच प्रकारचा शुल्क लागत नसतो. सबस्क्राईब केल्याने या उलट तुमचाच फायदा होत असतो. काय होतो, जेव्हा पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची जी नोटिफिकेशन आहे ना विद्यार्थ्यांना अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणे गरजेचे असते आणि सुपर क्लासला एक लाईक करणे तेवढेच गरजेचे असते, कारण तुम्ही लाईक करसाल मला प्रोत्साहन मिळतो. तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल जे सुपर क्लास आहेत एकदम फ्री ऑफ कॉस्ट बनवण्यासाठी. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.